मंडळी, सध्या सोशल मीडियावर मराठी बिग बॉस शोची तुफान चर्चा आहे. त्याचं कारण म्हणजे यंदाच्या सीझनमध्ये सहभागी झालेले हटके कलाकार. एकाला झाकावा आणि दुसऱ्याला काढावा असे. तर हा सीझन चालू झाल्यापासून गेल्या आठवड्याभरात शो मध्ये अनेक राडे सुरू आहेत. म्हणजे कोणी हाताची घडी तोंडावर बोट ठेवून चिडीचूप बसतंय तर कोणी निस्ता उत्मात करतंय. वयाचा, अनुभवाचा मान न ठेवता मनाला वाटेल ते कुणालाही काही बोलतंय. दरम्यान हे सगळं बघूनच परवा bigg boss मराठीचे होस्ट असलेल्या रितेश भाऊंनी ज्याला बोलण्याचं भान नाही त्याला इथे स्थान नाही म्हणत भाऊच्या धक्क्यावर निक्की तांबोळीसह इतर सदस्यांची शाळा घेतली. दरम्यान रितेश भाऊंनी निकिता तांबोळी, कोकण हार्टेड गर्ल अंकिता, पॅडी कांबळे, वैभव चव्हाण तसेच वर्षा उसगावकर या सगळ्यांना झापलेलं आहे आणि त्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. मग आता गेल्या आठवडाभरात बिग बॉस मध्ये नेमकं काय झालंय आणि का रितेश भाऊंनी त्याचा रुद्रावतार दाखवलाय, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. म्हणजे यंदा bigg boss marathi शो मध्ये डीपी भाऊ, गुलीगत धोका फेम सूरज चव्हाण, छोटा पुढारी घनश्याम दराडे, कीर्तनकार पुरुषोत्तम पाटील महाराज, कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर, शिवाय ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर, हिंदी bigg boss करून आलेली Nikki Tamboli, foreigner model Irina Rudakova, Paddy Kamble असे एक सो एक खतरनाक लोक आले आहेत. या अतरंगी कलाकारांमुळं यंदा मराठी बिग बॉसच्या घरात पहिल्याच आठवड्यात जाम राडा चालू झाल्याचं दिसून आलंय. तर त्याचं झालंय असं, पहिल्याच आठवड्यात काहींच्या तोंडचं पाणी पळालंय तर काहींच्या काळजाचं पाणी पाणी झाल्याचं दिसून आलंय. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा पहिला आठवडा निक्की तांबोळीनं चांगलाच गाजवला. अख्ख्या घराला कंट्रोल करताना निक्की दिसून आली, पण तिचे अनेक मुद्दे बरोबर असले तरी तिची भाषा मात्र चुकीची होती आणि ती बिग बॉस मराठीच्या घरात अभिनेत्री वर्षा उसगावकरांचा अनादर करताना दिसून आली. असं काय तंगड्यावर करून झोपताय मॅम, तुमचं हृदय काळं आहे, शिवाय तुम्ही असाल बाहेर मोठ्या स्टार पण इथे सगळे सारखेच, असंही उद्धटपणे ती त्यांना बोलली. एकदा तर एकेरी उल्लेख करून ही तुझी अवकात असं ती वर्षाताईंना बोलली आणि अत्यंत गलिच्छ भाषेत तुम्ही एकमेकांची चाटत बसा असलेही शब्द तिने वापरले. बरं, एवढं करून सवरून तिनं मराठी माणसांची मेंटॅलिटी अशी आहे म्हणून मराठी माणसांचं काही होत नाही असं म्हणत समस्त मराठी माणसांना डिवचलाय. त्यामुळे सध्या अख्खा महाराष्ट्र तिच्या विरुद्ध खारखाऊन आहे. शिवाय समस्त महाराष्ट्रानं प्रेम केलेल्या आणि वर्षानुवर्ष मराठी इंडस्ट्रीवर राज्य करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर यांना तिने दिलेली असभ्य आणि उर्मट वागणूक ही सगळ्यांना खटकली आहे. आणि हे सगळं अति झाल्यावर रितेश भाऊंनी निक्कीला बेकार झापलंय. रितेश भाऊ तिला म्हणाला, वर्षाताईंच्या सोबत ज्या भाषेत तुम्ही बोलला ती भाषा मी खपवून घेणार नाही. त्यांचं कर्तृत्व, काम याचा रिस्पेक्ट झालाच पाहिजे. तुमचा उद्धटपणा महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात आणि प्रत्येक मराठी माणसांपर्यंत पोहोचलाय, कारण तुम्ही थेट मराठी माणसाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून मराठी माणसाचा अपमान केलाय.
रितेश भाऊ पुढे म्हणाला की बिग बॉस मराठीच्या घरात ज्याला बोलायचं भान नाही त्याला इथं स्थान नाही. हा महाराष्ट्र ठरवणार कोण घरात राहणार आणि कोण घराबाहेर जाणार. बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवर तुमचं नाव कोरलं जाणार की नाही हे देखील मराठी माणसंच ठरवणार आहेत. शिवाय निक्कीनं मराठी माणसाच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल रितेशनं तिला सगळ्या महाराष्ट्राची माफी मागायला लावली. मंडळी, पहिल्याच आठवड्यात निक्की आणि वर्षाताई यांच्यामध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. त्यामुळे येत्या काळात त्या दोघींमध्ये अजून काय कुटाणा होणार हे बघणं रंजक ठरणार आहे असं बोललं जात आहे. दरम्यान या सीझन मध्ये बारामतीचा प्रसिद्ध रील स्टार गुलीगत धोकापेम सूरज चव्हाण हा देखील सहभागी झालाय. मात्र सुरुवातीला सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या घरात शांत बसताना दिसला. त्याची बोलण्याची पद्धत वेगळी असल्यानं कोणी आपल्याला काही बोलेल यामुळे तो घरात शांत राहत होता. मात्र त्यानंतर बिग बॉसनं त्याला कन्फेशन रूम मध्ये बोलावून काही गोष्टी समजावून सांगितल्या. विशेष म्हणजे त्यानंतर आता तो चांगला गेम खेळताना दिसतोय. त्यानं घरातील सदस्यांना थेट इशारा देत सांगितलंय की आपल्याला आता हा बिग बॉसचा खेळ लक्षात आलाय. तसंच नुकतंच तो रितेश भाऊंशी बोलताना म्हणालाय की आता आपल्याला समजलंय की नेमकं कसं खेळायचं ते, कोणी आपल्या नादाला लागलं की आता बुक्की टिंगू देणार. एवढंच नाही तर त्यानं जान्हवी सोबत देखील भांडण केलंय. म्हणजे त्याचं झालंय असं, तुला काय चावी मिळाली का काल, आठवडाभर शांत होतास ना, असं म्हणून जान्हवीनं सूरजला डिवचलं. वर त्याला ती किती फालतू आहे रे असं ती म्हणाली. फालतू म्हणल्यावर सूरजची सटाकली आणि तो तिला बी म्हणाला, ए चल निघ. आता कालचा पोरगा जान्हवीला निघ म्हणतोय म्हणल्यावर तिचा बी पारा चढला आणि ती सूरजला म्हणाली, माझ्यासमोर शहाणपणा करायचा नाही. त्यावर सूरज पुन्हा जान्हवीकडे बोट दाखवत तिला म्हणाला, चल तू निघ. मग जान्हवीचा राग पुन्हा मस्तकात गेला आणि ती त्याला म्हणाली, ए तू निघ, तुला कसा काढायचा ना ते आम्ही बघू आता. तेव्हा सूरजनं तिला खुनशी नजर दिली, ते पाहून ती त्याला म्हणाली हट. मग सूरज देखील तिला चल फुट म्हणाला आणि मॅटर थोडक्यात आटपला. पण सूरज चव्हाणचा भलताच वाढलेला कॉन्फिडन्स पाहून रितेश भाऊला बी आता धक्का बसलाय. म्हणून तो सूरजवर डाफरला की जर तू असं केलं तर मी स्वतः येऊन तुला घरातनं बाहेर काढीन. म्हणजे एक प्रकारे रितेश भाऊंनी सूरज चव्हाणला अल्टिमेटम देऊन सांगितलंय, तुला जी काय एका बुक्कीत टिंगू आणायचे ते तू बाहेर जाऊन आण, बिग बॉसच्या घरात हे खपवून घेतलं जाणार नाही म्हणजे नाही. पुढे सूरज नंतर रितेश भाऊंच्या धक्क्यावर घावले पॅडी कांबळे. पॅडी दादा बिग बॉसच्या घरात फक्त प्रेक्षक म्हणून गेलाय, तो तिथं काहीच करत नाही, फक्त प्रेक्षकासारखा सगळं बघत बसतो असं म्हणत त्यानं पॅडी दादाला टोला आणलाय. त्यावर पॅडी दादानं रितेश भाऊंकडे बघत वाकडी नजर केली तर भाऊ पुन्हा त्याच्यावर डाफरला, मला असा लुक द्यायचा नाही, मला चालणारा नाही असं म्हणून पॅडी दादाचीही खरडपट्टी काढली. शिवाय वर्षाताईंना तुम्ही मोठे आहात, आपल्या त्या मोठेपणामुळे तुम्ही काही गोष्टी तिथल्या तिथं सोडायचा प्रयत्न केला तर बरं होईल.
परत परत एकच गोष्ट उगळली तर त्याचा जास्त फायदा होणार नाही असंही त्यांनी सुनावलं. दरम्यान वैभव चव्हाण याला तू या घरात वैभव चव्हाण नसून अरबाज टू आहेस असं म्हणून त्याची खिल्ली उडवली. तू स्वतःच काहीच न करता फक्त अरबाजलाच का कॉपी करतोस, स्वतःच काही कर, स्वतःचा खेळ कर असं रितेश भाऊंनी त्याला आपुलकीचा सल्ला दिलाय. त्याचबरोबर रितेश भाऊंनी कोकण हार्टेड गर्ल अंकिताला सुद्धा फैलावर घेतलं. तो तिला म्हणाला की मी आजपर्यंत अनेक सीझन पाहिले, अनेक वेळा टास्क होताना थोडासा धक्का लागतो, पण टास्क मध्ये एखाद्याला उचलून दुसरीकडे ठेवलं जातं हे मी पहिल्यांदा पाहिलंय. त्याशिवाय तुम्ही सारखं मराठी कार्ड खेळण्याचा प्रयत्न करताय असं दिसून येतंय. हे सगळं या घरात चालणार नाही अशा स्पष्ट शब्दात तिलाही थोडा बिग बॉसचा प्रसाद दिलाय. त्याशिवाय घरातले इतर सदस्य जसं की डीपी भाऊ, कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील, छोटा पुढारी अभिजित सावंत आणि बाकीचे सदस्य ज्यांचा या आठवड्यात जास्त ऍक्टिव्हली खेळ दिसला नाही त्यांना रितेश भाऊंनी अजून ऍक्टिव्हली खेळण्याची सूचना केली आहे. तर अशा पद्धतीनं थोडं तुझं थोडं माझं प्रेक्षकांच्या डोक्याला निसतं ओझं असं करत हा बिग बॉस मराठीचा पहिला आठवडा सुपर संपूर्ण झालाय. अतरंगी कलाकार विरुद्ध हिटलरच्या भूमिकेत हातात आसूड घेऊन उभा असलेला रितेश भाऊ हा सामना येत्या काळात अजूनच चुरशीचा होणार यात शंका नाही. बरं मंडळी, तुम्हाला माहितीये बिग बॉस मध्ये दर आठवड्याच्या रविवारी एलिमिनेशन पार पडतं. यंदा पहिल्या आठवड्यात बिग बॉसच्या घरातील सहा सदस्य नॉमिनेट झाले होते. त्या स्पर्धकांमध्ये वर्षा उसगावकर, योगिता चव्हाण, अंकिता प्रभू वालावलकर, सूरज चव्हाण, धनंजय पवार आणि पुरुषोत्तम दादा पाटील या सदस्यांचा समावेश होता. त्यापैकी वर्षा उसगावकर, अंकिता वालावलकर आणि सूरज चव्हाण हे तीन सदस्य सुरक्षित असल्याचं रितेश भाऊंनी सांगितलं. पुढे योगिता आणि धनंजय पवार हे देखील सेफ राहिले, पण पुरुषोत्तम पाटील यांचा मात्र या बिग बॉसच्या घरातील प्रवास संपलेला आहे. आता अजून पुढे कोण बिग बॉसचं घर सोडून जाणार, कोण कुणाचा काटा करणार, या आणि अशा आणखीन अपडेटसाठी आपल्यासोबत चिकटून राहा. बाकी हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.